नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठीमध्ये ग्रामीण भागात एक अस्सल म्हण आहे, हुंड्यासाठी लग्न मोडणं. अर्थात अव्वाच्या सव्वा मागण्या करायच्या आणि आपल्याला नकार थेट कळवायचा नाही किंवा थेट नकार कळवल्यानंतर विनाकारण विरोध कशाला वाढवून घ्यायचं म्हणून अटी आणि शर्तीच अशा घालायच्या, हुंड्यामध्ये किंवा लग्नामध्ये ज्या ज्या वस्तू गरजेच्या नाहीत अशा देखील किंवा समोरचा ते पूर्ण करू शकत नाही अशा देखील वस्तू मागायच्या, अशा देखील डिमांड करायच्या आणि लग्न मोडायचं, असा याचा सरळ सरळ अर्थ होतो. आता हे उदाहरण राजकारणात देखील लागू पडतं. अनेक वेळा अनेक पक्ष हे युती किंवा आघाडी करण्यासाठी हात पुढं करतात किंवा ते अपेक्षा ठेवून असतात की कुणीतरी आपल्याला हात द्यावा किंवा आपल्याला बोलवावं, आणि मग समोरच्या मोठ्या पक्षानं या छोट्या मोठ्या पक्षांना हाक दिली की हे आपल्या मागण्या, आपल्या सो कॉल्ड ज्या डिमांड आहेत त्या समोर ठेवतात. सुरुवातीला खूप मोठा आ वाचला जातो आणि त्याच्यानंतर जे पदरात पडेल त्यावर ही युती किंवा आघाडी होते. थोडक्यात काय तर राजकारणाच्या बाजारात किंवा निवडणुकीच्या बाजारात खिडकीजवळ उभा राहायचं आणि एखादं मोठं गिऱ्हाईक आपल्याकडं बघतं का यासाठी इशारे करत बसायचं, अशी अवस्था अनेक छोटे मोठे जे पक्ष आहेत, छोटे मोठे जे जिल्हा लेवलवर किंवा त्या विभागाच्या लेवलवर काम करणारे जे काही पक्ष आहेत त्यांची अवस्था इथून पुढं आपल्याला दोन तीन महिने सातत्यानं पाहायला मिळणार आहे. आता हे सगळं आम्ही का सांगितलं याचा आणि पुढं जे काही विश्लेषण मांडणार आहे त्याचा फारसा कुठं काही संबंध नाही, पण एक महत्त्वाची घटना किंवा एक महत्त्वाचं स्टेटमेंट गेल्या दोन तीन दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांचा दबदबा आहे असे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केलं. त्यांनी महाविकास आघाडीला एक सरळ सरळ फॉर्म्युला दिला. बारा जागा काँग्रेसनं लढवाव्यात, बारा जागा राष्ट्रवादीनं लढवाव्यात, बारा जागा उबाठा गटानं लढवाव्यात आणि बारा जागा या वंचित बहुजन आघाडीनं लढवाव्यात. सरळ सरळ त्यांनी अठ्ठेचाळीस जागाचं समसमान वाटप करून टाकलं. आता हा वाटप करण्याचा अधिकार प्रकाश आंबेडकरांना आहे का? प्रकाश आंबेडकर यांचा महाविकास आघाडीशी काय संबंध? प्रकाश आंबेडकर हे कधी महाविकास आघाडीचा घटक पक्ष होते का? या आणि अशा चर्चा त्यानंतर सुरू झाल्या. दुसरीकडं विश्वप्रवक्ते असणारे संजय राऊत यांनी थेट तेवीस जागा जाहीर देखील केल्या की आम्ही ह्या ह्या जागा लढवणार आहोत आणि आम्हाला तेवीस पेक्षा एकही जागा कमी आम्ही घेणार नाही.
म्हणजे मुळात Congress आणि राष्ट्रवादी Congress यांची नॅचरल युती, नैसर्गिक युती ही महाराष्ट्रात आहे, जशी शिवसेना आणि भाजपची पंचवीस वर्ष होती तशी. हे दोन्ही पक्ष अद्याप तरी आकड्यांच्या घोळात पडलेले नाही. तर दुसरीकडं शिवसेना उबाठा गट असेल किंवा महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीने आपल्याला आपल्यासोबत घ्यावं, त्यांच्यासोबत घ्यावं यासाठी डोळे लावून बसलेले प्रकाश आंबेडकर असतील, यांनी मात्र फॉर्म्युल्यावर फॉर्म्युले द्यायला सुरुवात केलेली आहे. आता प्रकाश आंबेडकर यांचा आवाका जर का पाहिला तर त्यांना मानणारा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वर्ग आहे, यात शंका नाही. वंचित बहुजन आघाडीचा एक मतदार वर्ग फिक्स आहे हे देखील सगळ्यांनाच मान्य करावं लागेल. पण बारा जागा प्रकाश आंबेडकरांच्या जर का वंचित बहुजन आघाडीला दिल्या गेल्या तर त्या बारा जागा निवडून येतील का किंवा सेकंडला राहतील का, थर्डला राहतील का, याबाबत मात्र कुणीच शाश्वती देऊ शकत नाही. जिथं Congress सत्तर वर्षापासून या देशावर राज्य करणारा पक्ष, त्याचे दोन सुद्धा खासदार महाराष्ट्रात निवडून यायला खूप कष्ट घ्यावे लागले, तिथं वंचित बहुजन आघाडीनं बारा जागा मागायच्या म्हणजे <coughs> थोडक्यात हुंड्यासाठी लग्न मोडण्यासारखाच प्रकार म्हणावा लागेल. म्हणजे आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहेत, आमच्याकडे एक मतदारांचा बेस आहे, आमचा एक केडर बेस पक्ष आहे किंवा आमचा एक वोटर आहे आणि तो आम्ही तुमच्यासोबत आले तर तुमच्या फायद्याचा राहील असं सांगायचं. आणि दुसरीकडं आमच्या पक्षाला दहा ते बारा जागा मिळाव्यात ही अट घालायची. म्हणजे प्रकाश आंबेडकर हे स्वतः अकोल्यामधून यापूर्वी निवडून आलेले आहेत. त्यांचे काही भागामध्ये नगरसेवक असतील, काही भागामध्ये जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, पण अकोल्याच्या पलीकडे प्रकाश आंबेडकरांचा एखादा आमदार स्वतंत्रपणे निवडून आलाय किंवा खासदार स्वतंत्रपणे निवडून आलाय असं आजपर्यंत दिसलेलं नाही. त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये एम I am सोबत युती करून देखील त्याचा फारसा प्रभाव हा महाराष्ट्रातल्या कुठल्या विभागामध्ये किंवा कुठल्या जागेवर पडल्याचं दिसून आलं नाही. त्यांचा मतदार फिक्स आहे, पण तो विजयी करण्यापेक्षाही एखाद्याला पराभूत करण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो एवढं मात्र निश्चित आहे. मग हे असताना प्रकाश आंबेडकरांनी ज्या बारा जागा मागितल्या त्या कशाच्या जीवावर मागितल्या हे प्रकाश आंबेडकरांनाच माहिती. बरं, दुसरीकडं आपण बारा जागा मागताना जो सत्तर वर्षापासून सत्तेत असलेला किंवा देशावर राज्य करणारा Congress पक्ष आहे तो एवढा विकलांग झालाय की आता त्यांना आमच्या बरोबरीनं जागा घ्याव्या लागतील असा तर इशारा किंवा असं सूचक विधान तर प्रकाश आंबेडकरांना करायचं नाही ना, म्हणजे ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीला कमी लेखतायत असं तर म्हणायचं नाही ना. बरं, हे सगळं झालं. आता या सगळ्या भानगडीमध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस जागा या चार पक्षांनी जर का वाटून घेतल्या तर मग समाजवादी पक्ष असेल किंवा इतरही छोटे मोठे जे पक्ष आहेत त्यांनी काय करायचं, का त्यांनी फक्त जय म्हणायची? हा याचा देखील विचार महाविकास आघाडीच्या नेत्यांना करावा लागणार आहे. म्हणजे एकीकडं नरेंद्र मोदी यांच्या जीवावर आणि त्यांच्या चेहरा समोर ठेवून भारतीय जनता पक्ष चारशे पेक्षा अधिक लोकसभेच्या जागा निवडून आणण्याच्या तयारीत असताना दुसरीकडं महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला घ्यावं घ्यायचं की नाही घ्यायचं, वंचित बहुजन आघाडीला घेतल्यास त्यांना किती जागा द्यायच्या, काँग्रेस हा मोठा भाऊ असल्यामुळं त्यांना किती जागा द्यायच्या, शिवसेना उबाठा गटाला आता त्यांची अवस्था अत्यंत विकलांग झालेली त्याच्यामुळं त्यांना किती जागा सोडायच्या आणि शिल्लक राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षप्रमुख असलेले शरद पवार यांच्या पदरात किती जागा टाकायच्या याची सुंदोपसुंदी सुरू आहे. म्हणजे एकीकडे एक पक्ष हा विजयी झाल्याच्या थाटात प्लॅनिंग करतोय किंवा विजय कसा मिळवायचा या पद्धतीनं प्लॅनिंग करतोय आणि दुसरीकडं त्यांच्यासमोर आव्हान उभं करण्यासाठी म्हणून तीन चार पक्ष एकत्र येण्यासाठी जागावरून भांडतात. किती विरोधाभास आहे लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टींचा जर का विचार केला तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही महायुतीसमोर खरोखरच तगडं आव्हान उभं करू शकेल का असा एक प्रश्न निर्माण होतो. निश्चितपणे उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे असतील, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर असतील, काँग्रेसचे नाना पटोले, बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण यांच्यासारखे दिग्गज नेते असतील किंवा शिल्लक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, सुप्रिया सुळे या सगळ्यांकडे पाहिल्यानंतर शंभर टक्के यांना अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा तरी मिळतील असं यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर वाटतं. पण यांच्यासमोर जेव्हा मोदींचा चेहरा विरोधी पक्षाकडून किंवा सत्तेत असलेल्या शिवसेना, शिंदे गट, भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून जेव्हा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींचा चेहरा समोर येईल तेव्हा हे सगळे चेहरे जे विरोधातले आहेत ते फिके पडतील आणि जनता एकमुष्टपणे भाजपच्या किंवा त्यांच्या एन डी एच्या पाठीशी जाईल हे सांगायला कोणा भविष्यकाराची गरज नाही. आणि त्याच्यामुळंच कदाचित हे सगळं प्रकाश आंबेडकरांच्या लक्षात आलं असावं. प्रकाश आंबेडकरांनी इथपर्यंत सांगून टाकलं की बहुतेक इंडिया आघाडी मधील आमचा समावेश आता होणं शक्य नाही, इंडिया आघाडीची दारं ही आमच्यासाठी बंद झालेली आहे. मग हा संकेत त्यांना गेल्या काही दिवसांपूर्वी, महिन्यांपूर्वी मिळाला असावा आणि त्याच्यामुळं आम्ही तर तुमच्याकडं म आघाडीचा हात घेऊन किंवा आघाडीसाठीची मैत्रीचा हात घेऊन आलो होतो, पण तुम्हीच आमच्या मागण्या मान्य न केल्यामुळं आता आम्ही स्वतंत्र लढत आहोत आणि आम्ही आमची ताकद दाखवून देणार आहोत असं म्हणायला प्रकाश आंबेडकर मोकळे होते. म्हणूनच आम्ही सुरुवातीलाच म्हणलं की हुंड्यासाठी लग्न मोडायचं हा जो काही वाक्प्रचार ग्रामीण भागात वापरला जातो ना, तो राजकारणात देखील चपखलपणे बसतो. त्याचं कारण असं आहे की जर काही युती किंवा आघाडी करायची नसेल तर अशा काही मागण्या करायच्या, अशा काही डिमांड समोर ठेवायच्या की समोरच्या मोठ्या पक्षानं त्या नाकारल्या पाहिजेत आणि मग आपण दोन्ही हाताने त्या पक्षाची वाजवायला तयार झालं पाहिजे. अशा अनेक आघाड्या, अशा अनेक युत्या यापुढं पुढच्या तीन ते चार महिन्यात पाहायला मिळणार आहेत. या प्रत्येक गोष्टीवर न्यूज अँड व्ह्यूजची बारीक नजर असणार आहे.